तर नमस्कार मंडळी, मी रणजित जाधव परत माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचा सगळ्यांचा स्वागत करतो. मी आशा करतो तुम्ही सगळी मजेन असाल ना, मजेनच राहा. तर महाशिवरात्रीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आज चालल्या जत्रेला अंबरनाथला. हे बघा मंडळी, कियांनी तयारी केलेली आहे. कियांना किती रुपये दिले?
200 रुपये.
200 रुपये दिले त्याच्या बाबांनी जत्रेला जायला. तर चला भेटू डायरेक्ट आता अंबरनाथला. मंडळी बघा आता स्टॉल मामाचा, हे बघा इथं उकडलेला शेंगदाणा उपासाचं खास ठेवलेलं ते आणि पिण्यासाठी पाणी. हे बघा हीच ती लाईन आहे, एवढी मोठी लाईन आहे दर्शनासाठी, डायरेक्ट मंदिरापर्यंत एंडिंग इथं. पण भरपूर म्हणजे भरपूर सामान पण विकायला इथं. तर चला आता करता शॉपिंग करा की कसं हवी. कियांच्या मुलाजावर काही शॉपिंग करताना ना चांगले कियान आमचं बघा. हय
आम्ही खेळायला गेम घेतली.
यो यो घ्यायचा झाला तिथं. कितीला घेतले?
50.
कुठं? ये इथं 50 ला आताच जाऊ ये. कुठं बघ रे सोना 50 वाला मोबाईल. भारीवाला कसा दिसेल? हे बघा कसं पाहिजे असेल ते घेऊ शकता. सगळा म्हणजे सगळा सामान आहे इथं विकायला. ना गर्दी तर आता जरा कमी आहे. हे बघा सगळं सामान आहे. बघा बाटल्या, टिफिन बॉक्स आणि इथं सगळा काचाचा सामान आहे बघा. मस्त आहेत ना, मला पण आवडले. बघले बघले बघ कशा आहेत, अर्धा डझन बघ.
थांब, हे जाऊन दे. हे घेतं का? आम्ही येतो पुरुषा मग. बघा आता इथे झेताव कियानला आमच्या मोबाईल एक. अरे दादा, कितीला रे? चल, त्याला तिथं 50 बोलतो, त्याला लेणं घेतलं नाही, 70 ना आईची सांगते. कुठं कुठं? ऐ! हा, चला, नाही आला आम्हाला पसंत. आता ह्यो किरकिर किरकिर करायला लागले आमचा कियान. हे बघा, बारीक पोरांसाठी म्हणा खेळण्यासाठी मस्तपैकी जत्रामध्ये. हे बघा, एक खालच्या साईडला भरपूर गर्दी आहे आणि तिकडंच मंदिर, तर गर्दी आहे, त्याच्यामुळं आम्ही काही चाललो नाही, आता फिरतो मागं. चला. हे बघा, दोघा बिलागल्या मस्त डाल ब्रेड व फेवरेट आहे त्यांचा डाल ब्रेड, सिंधी स्पेशल आहे डाल ब्रेड. हे बघा, जोर घेतली आई. कियान बघा कसा बकाबक बकाबक बिलागली. <laughs> कियान, बरोबर आहे का? चांगला हा.
त्याला भूक लागली असेल तर काय करते कियान तरी. काय कियान? तर चला दाखवतो अजून भरपूर भरपूर म्हणजे भरपूर इथं अन्नदान रात जणा करतात. तर कसं आपले शहरान आता गाई नाही ना बैला काही रलेली नाही, त्याच्यामुळे मजा येईलच यांना. हे बघा, ये गोशाला, राधेश्याम गोशाला, त्यांचं जात आता. तर पहिलाच नजारा एक नंबर ना, मला तर भरपूरच आवडला ह्यो नजारा. हे बघा किती मोठी आहे बघा ही गोशाला. नाही येणार, इकडे नाही येणार. हे बघा किती आहे बघा पूर्ण चारही साईडला. हे जे अलिबाग.
हात लावायचा.
तिकडं लाव चल. हो, पियासाठी, पाणी पियासाठी येतो.
हा, त्यांना ना.
बघा भरपूर मोठी गोशाला ही. आम्ही पण पहिल्यांदाच आलेलो, आम्हाला माहीत नव्हतं. तर आता बघतो फिरतो जरासा, भरपूर जण पण येतं इथं. तर काही चावणार ना तुझे? काय करत?
जा अजून जा.
तर मंडळी फिरलो आता गोशाला पूर्ण. चाललो आता घरी. नाही तर अजून बघू कुठं जत्रण फिरता येतं का. चला. तर मंडळी जस्ट आत्ताच अंबरनाथच्या आलो जत्रांच्या फिरून ना जायचं आम्हाला आता आमच्या इथलेच पिंपलेश्वरची जत्रा. इथं फक्त कियानला घेऊन जाऊन. कियाननी तर भरपूर हैराण केला अंबरनाथला, या पाहिजे त्या पाहिजे या पाहिजे त्या पाहिजे, म्हणून कंटाळलो ना, काही जास्त फिरलो नाही. तर चला भेटू आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा ना चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय.